नमस्कार, नाव जगदीश पांडुरंग उगवेकर, पणदूरला राहतो. गेली 8-10 वर्ष kudal पंचायत समिती येथे माझं झेरॉक्स सेंटर आहे, दुकान आहे आणि त्यातच आता नवीन मी केवा कायपो इंडस्ट्रीचं हर्बल शॉपी आता सुरू करतो आहे 1 तारीखपासून. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा ओरोस मंडल उपाध्यक्ष आहे आणि कोटक महिंद्रा कोटक लाईफ इन्शुरन्सचा डायरेक्ट पार्टनर आहे गेले वर्षभर. आणि ह्या सगळ्या माध्यमातनं माझा संपर्क कोकणशाहीशी आला आणि कोकणशाहीशी आल्यानंतर त्यांचे जे उपक्रम आहेत ते उपक्रम मला खूप भावलेले आहेत आणि दरवर्षी ते मला ह्या कार्यक्रमाला बोलवतात, माझा मानसन्मान करतात. त्यांचे जे चॅनलचे जे कार्यक्रम आहेत, त्यांचे जे उपक्रम आहेत ते खरोखर स्तुत्य आहेत, चांगले आहेत. आणि गेल्या 3 वर्षाची कोकणशाहीची जी भरारी आहे ती उत्तुंग अशी भरारी आहे. जनसामान्यामध्ये kokanshahi उपक्रम पोचला, कोकणशाहीचा चॅनल पोचला आणि आता त्यांचं येत्या 9 तारीखला तृतीय वर्धापन दिन आहे आणि ह्या वर्धापन दिनासाठी माझ्या वैयक्तिक त्यांना शुभेच्छा आहेत. असंच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जावो आणि जेणेकरून हा चॅनल पूर्ण sindhudurg जिल्हा नव्हे तर भारतात, महाराष्ट्रामध्ये पसरू दे आणि ह्या प्रसंगी माझे त्यांना शुभेच्छा राहतील आणि असेच उपक्रम त्यांनी करावे जेणेकरून लोकांपर्यंत हा चॅनल पोचावा. लोकांच्या अडीअडचणी आहेत त्या पूर्ण समाजापर्यंत यावात, त्यातून त्यांनी पूर्णपणे लोकांसाठी कार्य करावं अशी माझी त्यांना शुभेच्छा राहील आणि ह्या तृतीय वर्धापन दिनासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.